नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral marathi कट्ट्यावर. आज आपण पाहणार आहोत 2025मधील तीन मोठ्या सरकारी नोकरींच्या संधीबद्दल, ज्यामुळे तुमचं करिअर बदलू शकतं. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम तलाठी भरती 2025. यासाठी सुमारे अंदाजे 4500 जागा उपलब्ध आहेत आणि यासाठी पात्रता अशी की तुम्ही 12वी पास हवे आणि तुम्ही MSCITची परीक्षा दिली हवी, तर तुम्ही यासाठी पात्र ठरता. आणि याबद्दल परीक्षा अशी असते की ऑनलाईन marathi आणि इंग्लिश दोन्ही माध्यमात उपलब्ध असते, तर तुमच्यावर आहे तुम्हाला कोणती भाषा हवी. आणि याबद्दल अभ्यासाचं बोलायला लागलं तर चालू घडामोडी, ग्रामविकास, गणित आणि संगणक इत्यादी हे चार विषय यासाठी लागतात. दुसरं म्हणजे पोलीस भरती 2025. यासाठी जवळजवळ अंदाजे 7000 अधिक जागा उपलब्ध आहेत आणि यासाठी पात्रता म्हणजे तुम्ही 12वी पास असले पाहिजे. आणि यासाठी तुमची शारीरिक चाचणी सर्वात महत्त्वाची आहे, जसं की दौड, उडी, फिटनेस. आणि यासाठी लेखी परीक्षा असती की तुमची नंतर होते. तिसरं म्हणजे MPSC परीक्षा. यासाठी तुम्ही कोणतीही पदवी गरजेची नाही. ह्याला फक्त 3 टप्पे असतात, पहिले प्रिलिम्स, मेन्स आणि मग इंटरव्ह्यू. आणि ह्याच्याबद्दल विषय असा असतं की संविधान, चालू घडामोडी, भूगोल, इतिहास आणि अर्थशास्त्र हे 5 विषय MPSCमध्ये येतात. 2025मध्ये नवीन बदलांसह परीक्षा होणार. सध्या या भरतीसाठी अनेक विद्यार्थी तयारीला लागले आहेत. टेस्ट सिरीज, चालू घडामोडी आणि मोफत अभ्यास साहित्य याचा उपयोग करून घेणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि गव्हर्नमेंट जॉब असं कमेंट टाका. सरकारी नोकरीबद्दलचे अपडेट आणि परीक्षा टिपण्यासाठी viral marathi कट्ट्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं विसरू नका. धन्यवाद.